श्री Navnath Bhaktisar Adhyay 5. या अध्यायाच्या नित्य पठणाने श्रवणाने घरातील भूतबाधा नाहीशी होते. अध्यायाला सुरुवात होते. मच्छिंद्रनाथांनी हिंगुळा देवीचे दर्शन घेतल्यानंतर ते बाला मल्हार नावाच्या अरण्यात आले. रात्रीच्या वेळी देवळात स्वस्थपणे झोपलेले असताना भर रात्री त्यांना मोठा आवाज ऐकू आला व असंख्य दिवट्या दिसल्या. ते पाहून भूतावळी उठली असे मच्छिंद्रनाथांच्या मनात आले. काहीतरी चमत्कार दाखवून त्या सर्वांना प्रसन्न करून घ्यावे असा मच्छिंद्रनाथांनी विचार केला आणि लगेच त्यांनी स्पर्शास्त्राची योजना केली. त्या अस्त्राच्या अद्भुत शक्तीच्या प्रभावाने सर्व भूतावळ तिथल्या तिथेच खेळून राहिली. त्यांना हालचाल करता येईना. ती सर्व भूते झाडाप्रमाणे एका जागी खुंटून राहिली. ती सारी नित्याप्रमाणे वेताळाला भेटायला निघाली होती, परंतु मध्येच हे घडल्यामुळे ते त्या दिवशी वेताळाला भेटू शकली नाहीत. इकडे वेताळाने ती का आली नाहीत याची चौकशी करण्यासाठी दुसरी भूते पाठवली. तेव्हा कोणी एक सिद्ध आला असून त्याच्या सामर्थ्याचा हा सर्व खेळ असल्याचे त्यांना समजले. मग तो जती कोठे उतरला आहे ह्याचा शोध करीत फिरत असताना मच्छिंद्रनाथास वेताळाकडून आलेल्या भूतांनी पाहिले. तेव्हा ह्याचेच हे अद्भुत काम असावे असे त्यांना वाटले. त्या भूतांनी मच्छिंद्रनाथांजवळ जाऊन त्यांची प्रार्थना केली की स्वामी, ही भूते पतित आहेत म्हणून ह्यांची मुक्तता करावी, म्हणजे ते आपल्याला आपापल्या कामाला जातील. ही सर्व भूते जमिनीला खेळून राहिली असता तुम्ही तेवढे मुक्त कसे राहिलात असे मच्छिंद्रनाथाने त्यांना विचारले. त्यांनी उत्तर दिले, ही भूते आज का आली नाहीत हे पाहण्यासाठी वेताळाने आम्हाला येथे पाठवले आहे. तर महाराज यांची सुटका करावी म्हणजे ही वेताळाकडे नमस्कार करायला जातील. त्यावर मच्छिंद्रनाथ म्हणाले की मी त्यांना कदापि सोडणार नाही. हा माझा निरोप तुम्ही वेताळाला त्वरित जाऊन सांगा. त्यावर भूतगण म्हणाले, हे योग्य नाही. मग मच्छिंद्रनाथ म्हणाले की वेताळ किती प्रबल आहे हे मी प्रत्यक्ष पाहिल. मच्छिंद्रनाथांचा हा निरोप घेऊन ती भूते वेताळाकडे गेली आणि त्यांच्या पाया पडून म्हणाली, तिकडे एक जोगी आला आहे. त्याने शरभर तीरावरती भूते मंत्रशक्तीने एका जागी खिळवून ठेवली आहेत व तुमची हीच गती करण्याचा विचार आहे. हे ऐकताच वेताळ फार रागावला. त्याने सर्व देशातील भूते आणण्यासाठी जासूस पाठवले. सर्व भूते मग तिथे येऊन पोहोचली. त्यांना वेताळाने सर्व हकीकत थोडक्यात सांगितली. मग सर्वजण आपल्या फौजेसह शरभतीरावरती येऊन दाखल झाले व तेथे त्यांनी भयंकर गोंधळ केला. हे सर्व पाहून मच्छिंद्रनाथांनी भस्म मंत्रून ठेवले व त्यांचे सामर्थ्य किती आहे ते पाहण्यासाठी थोडा वेळ ते गप्प राहिले. नंतर त्यांनी वज्रास्त्र मंत्र जपून सभोवती एक रेषा ओढली व मस्तकावर वज्रशक्ती धारण केली. त्यामुळे भूतांना जवळ जाता येईनासे झाले. इकडे भूतांच्या राजांनी झाडे, डोंगर वगैरे नाथांवर टाकले, परंतु त्याचे काही चालले नाही. त्यांनी सर्व शस्त्रांचा अस्त्रांचा उपयोग करून पाहिला, परंतु मच्छिंद्रनाथांपुढे ती दुर्बल ठरली.
मच्छिंद्रनाथांनी स्पर्शास्त्राने सर्व भूतांना एका जागी बांधून टाकले. त्यावेळी पिशाचांच्या अष्टनायकांपैकी झोटिंग, खेळवा, बावरा, महम्मदा, मुंजा, महिषासूर व धुळोवान हे 7 जण मच्छिंद्रनाथांचे पाय धरून ओढण्याचा प्रयत्न करू लागले. पण इतक्या चपळाईने नाथांनी वज्रास्त्र सिद्ध करून ते सर्व दिशांकडे संरक्षणासाठी ठेवले व दानवास्त्र सिद्ध करून मृदू, कुमक, मरू, मलिमल, त्रिपुर, बळजेठी हे 7 दानव उत्पन्न केले. मग हे 7 दानव व 7 भूतनायक यांची चढाओढ लागली. एक पूर्ण दिवस त्यांचे युद्ध झाले. शेवटी दानवांनी त्यांना जेरीस आणताच हे अदृश्य झाले. अखेर मच्छिंद्रनाथांनी वासवशक्ती सोडून वेताळास मूर्छित केले. अगदी प्राणकंठाशी आल्यावर निरुपायाने वेताळ अभिमान सोडून मच्छिंद्रनाथांना शरण गेला. वेताळासह सर्व भूतनायकांनी मच्छिंद्रनाथांची प्रार्थना केली की तुम्ही आमचे प्राण घेऊ नका. आमचे प्राण वाचवले तर आम्ही जगात तुमची कीर्ती पसरवू. तुम्ही सांगताल ते आम्ही काम करू. यमाजवळ यमदूत आहेत, विष्णूंजवळ विष्णुदूत आहेत. त्याचप्रमाणे आम्ही सर्व आपापल्या पिशाच फौजेसह तुमच्याजवळ राहून तुमची आज्ञा मानू. याप्रमाणे आम्ही वागलो नाही तर आमचे सर्व पूर्वज नरकात जावोत. अशा तऱ्हेने भूतांनी दीनवाणीने केलेली प्रार्थना ऐकून मच्छिंद्रनाथांनी सांगितले, शाबरी विद्येवर मी कवित्व केले आहे. जो मंत्र ज्या शक्तीचे असेल त्याप्रमाणे तुम्ही वागा. जपा मंत्राबरोबर हुकुम कार्यसिद्धी केली पाहिजे. तुम्ही मंत्रपाठ करायला मदत केली पाहिजे. तसेच मंत्र घोकून त्याची साधना करणाऱ्यांचाही मंत्र सफल झाला पाहिजे. हे सर्व म्हणणे सर्वांनी आदराने आनंदाने कबूल केले. नंतर अभिक्ष कोणते हे सर्व त्यांना नाथांनी सांगून ठेवले आणि मंत्राच्या सिद्धतेची ग्रहणामधली वेळ निश्चित केली. याप्रमाणे मच्छिंद्रनाथांनी सर्व भूतांना वश केले व वेताळांकडून सर्व गोष्टी कबूल करून घेतल्या. नंतर विमुक्त अस्त्राच्या साहाय्याने त्यांना मोकळे केले. नंतर सर्वजण मच्छिंद्रनाथांच्या पाया पडले आणि त्यांनी त्यांचा जय जयकार करून त्यांची स्तुती केली व सर्वजण स्वस्थानी गेले. अशा प्रकारे श्रोते हो, श्री नवनाथ कथासारचा अध्याय 5वा इथे समाप्त झाला आहे. सर्व नवनाथ भक्तांना विनंती आहे की व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करून सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करावे. तसेच व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट्समध्ये अलख निरंजन आदेश लिहायला विसरू नका. जसे की मी तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत आहे की येत्या 30 मार्चला रविवारच्या दिवशी गुढीपाडव्याच्या दिवशी मच्छिंद्रनाथांची संजीवन समाधी ही मायंबा सावरगाव येथे उघडण्यात येणार आहे. गुढीपाडव्याच्या आदल्या रात्री 12 वाजता 5 तासासाठी ही समाधी उघडण्यात येणार आहे. लाखोंच्या संख्येने भारतभरातून भाविक जे आहेत, नवनाथ भक्त आहेत, हे दर्शनासाठी येत असतात. आपण जर कधी आले नसाल तर आपण नक्कीच यंदाच्या वर्षी 29 तारखेला रात्री 12 नंतर या समाधीचे दर्शन घेण्यासाठी येऊ शकता.
तर श्रोते, त्यानिमित्तानेच हे आपले नवनाथांचे पारायण चालू झालेले आहे. येत्या 10 दिवसात आपले हे पारायण देखील संपणार आहे. रोज जास्तीत जास्त व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न असणार आहे, त्यामुळे व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. भेटूया लवकरच नवनाथ कथासारच्या अध्याय 6व्यामध्ये. धन्यवाद.